आपण सध्या हिंगोली तालुक्यातील सवड येथे आहे. इथं काही शेतकऱ्यांचे घरं पाडलेले आहेत. काय प्रकरण, आपण काय सांगसाल?
सर, माझं नाव अमोल तारे आहे. माझं राहतं घर पाडलेलं आहे तहसीलच्या कार्य कार्यालयातली माणसाने. आणि हे सर्व काही हिंगोलीचे जे विद्यमान आमदार आहेत सत्तेतले, सत्तेचा गैरवापर करून यांनी माझ्या घरावर इतक्या उन्हाचं तापमान असतानासुद्धा त्यांनी माझं घर बेघर केलं. मला मला राहायला आज घर नाही आहे. आणि मोजणी ही तीन वेळा झाली. एक वेळेस मोजणी या साईड आमच्या घराच्या बाजूला पन्नास फूट गेली, दुसरी मोजणी घराच्या पंचवीस फुटावर येते आणि तिसरी मोजणी सरळ सरळ पूर्ण घर पाडलं सर माझं यांनी.
आपल्यासोबत मावशी आहेत. मावशी, तुमचा संपूर्ण तुमचा परिवार, तुमचे सोनं, लेकर बाळ उघड्यावर आहेत, तुम्ही काय सांगसाल?
काय काय म्हणून
सांग सांग सांग.
मी यायला बोलताल मग.
काय तुम्ही इथं बऱ्याच वर्षापासून राहता, तुमचं अचानक घर पाडलेलं आहे, काय सांगसाल?
आम्ही वीस वर्षापासून येत आहेत, पण आज आम आम्हाला ना हे केलं.
अं, ताई, तुम्ही काय सांगसाल? लेकर बाळासहित आता तुमचं घर पाडलेलं आहे, कसं संसार होता?
पांदन रस्ता केसापूर, सवड ते केसापूर इथपर्यंत मोकळा करायचा होता, पण आमच्या दोन घरापासूनच सुरुवात केलेली आहे आणि बाकीचं काम स्टॉप केलेलं आहे. तरी पण असा अन्याय कशामुळे करायचा? तर पूर्ण रस्ता, बांधण रस्ता मोकळा करायला पाहिजे. हे आमचं आमची एवढीच मागणी आहे. जे करायचं ते व्यवस्थितरित्या करावे.
तुम्ही काय सांगसाल? अं, तुम्हाला असं वाटतं का तुम्हाला प्रशासनाने दोन तीन वर्ष नोटिसा दिल्या होत्या, कोणाच्या दबावाखाली असं वाटतं का तुम्हाला?
राजकीय दबावाखाली वाटतं, पण आता एवढं काही सांगू शकत नाही. पण मोजणी एकाच जागी यायला पाहिजे असं मला वाटते. प्रत्येक वेळेस मोजणी वेगवेगळ्या जागी येते, हे बरोबर नाही ना. कोणती पांदन रस्ता असला तरी मोजणी एका जागी यायला पाहिजे, तरच तर आपण न्यायाच्या दिशेने चाललो असं आहे, असं मला वाटते. पण हे अन्याय झाल्यासारखं वाटतं, कारण की यांचं पूर्ण घर गेलं. आमच्यासोबत तारे राहतात, त्यांचं पूर्ण घर गेलेलं आहे. आमचं अर्ध्याच्या वरी घर पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे.
अ, बंधू, तुम्ही काय सांगसाल? तुम्ही इथं तुमचं अ, पूर्ण राहता तुम्ही, अचानक तुमच्या घरावर कुऱ्हाड पडलेली आहे, आपण काय सांगसाल?
आम्हाला पूट कोणतीही पूर्वकल्पना दिली नव्हती. ऑलरेडी आमची अ, जी ॲप्लिकेशन आहे ते पण ॲडिशनल कलेक्टरकडे पेंडिंग आहे. ती असतानासुद्धा यांनी आमचं घर पाडलं. प्रत्येक वेळेस ते येतात, मोजणी करतात, प्रत्येक वेळेस मोजणी ही वेगवेगळ्या ठिकाणी येते आणि फक्त आम्हाला दोन ते तीन दिवस अगोदर नोटीस दिली, पुन्हा एकदा आले, पुन्हा गेले, काहीही नाही आहे. आणि फक्त आम्हाला हेच वाटतं की सगळे हे होते ते राजकीय दबावापोटीच होते.
तर हे होते सवडकर यांचा संपूर्ण जे अ, घर आहे हे संपूर्ण पाडलेलं आहे. आता इथं उन्हाचा तापमानसुद्धा जोरात आहे आणि त्यांचं जे संपूर्ण जे अ, हे आहे वातावरण इथं तापलेलं आहे. यांनी सांगितलं की एखाद्या विद्यमान आमदार हिंगोलीचे त्यांच्या दबावाखाली शासनाने येऊन यांचं घर पाडलेलं आहे आणि शासनाने तात्काळ मदत करावी असं ते त्यांच्या परिवाराने सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.